नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बीड जिल्ह्यातलं जे संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण आपण पाहिलं, तेव्हापासून जो वाद सुरू झाला तो रणजित कासले यांना सेवेतून बडतर्फ करण्यापर्यंत पोहोचला. त्यानंतर त्यांना अटक झाली. अटक झाल्यानंतर अनेक पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावरती विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यांनी जे सरकारचं जे सत्य बाहेर काढलं होतं, सरकार कसं वागतं, काय करतं, कशा बदल्यांना पैसे घेतले जातात, काय काय केलं जातं, हे सगळं बाहेर काढलं होतं. आणि ते बाहेर काढल्यामुळं त्यांना कुठंतरी गुंतवण्यात आलं. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, बीड जिल्हा हे पाठीमागच्या काही काळापासून महाराष्ट्रामध्ये एकदम गुन्हेगारीकरणाचा अड्डा आहे असं बनलाय, असं एकंदरीत स्वरूपाचं चित्र निर्माण झालं होतं महाराष्ट्रामध्ये. तसंच ते चित्र कायमस्वरूपी राहिले की काय असं म्हणता येईल. बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोगचे सरपंच जे संतोष देशमुख यांची जी हत्या झाली, ही हत्या झाल्यानंतर मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वादंग उठलं. ही हत्या झाल्यानंतर हत्येचं समर्थन करणारे जे धनंजय मुंडे यांची काही लोक होते, तर या हत्येचा विरोध करणारे म्हणजे जसं सुरेश धस असतील, या ठिकाणचे प्रकाश सोळंकी हे जे आमदार होते, या आमदारांनी हा विषय विधानसभेमध्ये लावून धरला होता, अधिवेशनामध्ये जोरदार असा लावून धरला होता. त्यानंतर कुठंतरी या प्रकरणामधल्या आरोपींना अटक झाली होती. त्यानंतर वाल्मिक कराड याला देखील अटक झाली आणि या प्रकरणामध्ये मोक्या अंतर्गत कारवाई करण्यात आली. आणि ही जी कारवाई मोक्या अंतर्गत करण्यात आली, या कारवाईच्या अनुषंगाने बघा या प्रकरणामधले जे काही आरोपी होते या सगळ्या आरोपींवरती मोक्या अंतर्गत कारवाई करण्यात आली. त्यानंतर वाल्मिक कराड या प्रकरणाचा मुख्य आरोपी म्हणून संबोधला जायचा, त्या वाल्मिक कराडवरती देखील मोक्या अंतर्गत कारवाई करण्यात आली. परंतु पुढं त्या प्रकरणाचं काय झालं हे देखील महत्वाचं आहे. आणि त्यानंतर बघा, बीडचा पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले यांचं प्रकरण बाहेर आलं. रणजित कासले यांनी महाराष्ट्र सरकारवरती विविध प्रकारचे आरोप केले, प्रत्यारोप केले सरकारने. परत रणजित कासले यांनी जे बीडचे जे पोलीस अधीक्षक आहेत नवनीत कुमावत यांच्यावरती देखील आरोप केले. त्यांनी असं सांगितलं की बीडचे पोलीस अधीक्षक आहेत, ह्यांना भेटवस्तू स्वीकारायला आवडतात आणि त्या भेटवस्तू म्हणजे महागड्या भेटवस्तू त्यांना चालतात, स्वस्तातल्या भेटवस्तू नको असतात. त्यानंतर त्यांनी पोलीस दलाला चॅलेंज केलं होतं की मला पकडून दाखवा असं. आणि वाल्मिक कराडचं जे प्रकरण आहे त्या प्रकरणामध्ये सगळं सत्य सांगितलं. वाल्मिक कराडचा एन्काउंटरची ऑर्डर, एन्काउंटर करा असं कशा पद्धतीनं रणजित कासले यांना सांगण्यात आलं आणि त्यामध्ये 50 कोटी देऊ केले होते, परंतु त्यांनी नाकारले ते, हे देखील त्यांनी सांगितलेलं होतं. त्यानंतर महाराष्ट्र पोलिसांमध्ये जो भ्रष्टाचार होतो तो कशा पद्धतीने होतो हे देखील सांगितलं होतं. त्यानंतर पोलिसांचा जो भ्रष्टाचार आहे, कशा पद्धतीने पोलीस पैसे कमवतात, पुढारी कसे त्यांना सामील असतात, धनंजय मुंडेंनी काय काय केलं हे देखील त्यांनी बारकाईने सगळं सांगितलं होतं. आणि ते पोलिसांना सापडत नव्हते, पोलिसांनी मला पकडून दाखवा असं देखील त्यांनी पोलिसांना चॅलेंज केलं होतं. परंतु काही दिवसात त्यांनी शरणागती पत्करली. म्हणजे त्यांचे जे काय पोलीस अधिकारी मित्र असतील किंवा काय पत्रकार बंधू आहेत यांच्या सांगण्यावरून त्यांनी शरणागती पत्करली. परंतु त्या अगोदर मात्र त्यांनी महाराष्ट्रामध्ये सगळा जे आरोपांची राळ उठवून दिली होती आणि एवढे आरोप केले की सरकार घायाळ झालं होतं, सरकारला उत्तर देता देता नाकी नऊ आलं होतं. आणि तेव्हाच इतरांना समजलं की बाबा आता या रणजित कासलेवरती मोठ्या प्रमाणात कारवाई केली जाईल. तसंच झालं. पुढे जाऊन रणजित कासले यांचं सेवेतून निलंबन करण्यात आलं, म्हणजे बडतर्फ करण्यात आलं. औरंगाबादचे जे डीजी होते महानिरीक्षक यांनी रणजित कासले यांना सेवेतून बडतर्फ केलं. तर बडतर्फ झाल्यानंतर त्यांनी शरणागती पत्करली आणि शरणागती पत्करल्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये एकच गुन्हा ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार दाखल झालेला त्यांच्यावरती होता. त्यानंतर मात्र रणजित कासले यांच्यावरती विविध पोलीस स्टेशनमध्ये अनेक गुन्हे दाखल करण्यात आले. म्हणजे बघा आता 5 ते 6 गुन्हे रणजित कासले यांच्यावरती दाखल करण्यात आलेले आहेत आणि एवढे गुन्हे दाखल झाल्यानंतर रणजित कासले यांची सुटका होणं कठीण झालेलं आहे. रणजित कासले कमीत कमी 1.5-2 वर्ष तरी जेलमध्ये राहतील अशी व्यवस्था या देवेंद्र फडणवीस सरकारनं करून ठेवलेली आहे. त्यांनी जे पोलीस अधीक्षकांवरती आरोप केले, मुख्यमंत्र्यावरती, देवेंद्र फडणवीसांवरती आरोप केले, सर्वांवरती आरोप केले, त्यामुळे हे सगळेजण एकत्र येऊन सर्वांनी रणजित कासले यांना अडचणीत आणण्याचं काम सुरू केलं. आणि आता बाहेर जर रणजित कासले सुटले तर मात्र रणजित कासले अजून विविध प्रकारचे आरोप करतील, म्हणून त्यांना जेलमध्येच जास्तीत जास्त दिवस कसं ठेवता येईल असं महाराष्ट्र सरकारकडून सध्या तरी प्रयत्न सुरू आहेत. आणि त्याचीच प्रचिती म्हणून रणजित कासले यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे असे 5 ते 6 गुन्हे दाखल केलेले आहेत आणि यामुळं रणजित कासले हे सध्या तरी बाहेर येणं कठीण झालेलं आहे. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.